विरोधकांनी महाराष्ट्र सुरक्षा कायद्यावर नोंदवलेला आक्षेप मुख्यमंत्र्यांनी खोडून काढलाय. त्यावेळी त्यांनी आणीबाणीच्या काळातील मिसा कायद्याचा दाखला देत काँग्रेसवर कुरघोडी केली. यावेळी त्यांनी आव्हाडांना संबोधून केलेल्या टिप्पणीमुळे विधानसभेत हशा पिकला.
नाना भाऊ,
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्ही नाही, आमचे जयंतराव मगाशी म्हणाले ना की आपण जो एक कायदा तयार केला, जो जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे आहे, तपासून घ्या तो कायदा.
ते बोलत.
कुठल्याही मूलभूत अधिकाराचं एवढंही हनन होत असेल तर मी कायदा परत घेईल. पण हा जो कायदा होता ना मिसा, कुठलाच कुठलाच मूलभूत अधिकार नाही, नो स्क्रुटिनी, नथिंग. मला वाटलं जितेंद्र आव्हाडांना आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकायचं आहे तर तेव्हा टाकू शकत होतो, आता नाही.